को एक और बड़ा तोहफा मिला है. इस बार ये तोहफा आरबीआई ने दिया है. रिजर्व बैंक ऑफ इंडिया यानी आरबीआई ने ब्याज दरों को जीरो पॉइंट।
नमस्कार. गृहकर्ज आणि वाहन कर्ज म्हणजे कार लोन हे घेणाऱ्या ग्राहकांना भारतीय रिझर्व्ह बँकेनं मागील आठवड्यात आनंदाची बातमी दिली. कर्जावरील रेपो रेटमध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेनं पाव टक्क्याची कपात केली. त्यामुळे गृहकर्ज आणि वाहन कर्ज पाव टक्क्यांनी स्वस्त झालं. याचा फायदा नवीन कर्ज ग्राहकांना तर होणारच आहे, परंतु ज्या ग्राहकांनी अगोदर गृहकर्ज घेतलेलं आहे त्यांना देखील या रेपो रेटमधील कर्ज कपातीचा फायदा मिळणार आहे. म्हणजे समजा तुम्ही पन्नास लाख रुपये गृहकर्ज वीस वर्षासाठी घेतलंय आणि त्याचा व्याजदर सध्या सात पॉईंट पंच्याहत्तर टक्के इतका आहे, तर पाव टक्का व्याजदर कमी झाल्यामुळे तुम्हाला नवीन व्याजदर सात पॉईंट पन्नास म्हणजे साडेसात टक्के इतका होईल आणि तुमच्या ईएमआय मध्ये दरमहा सातशे सदुसष्ट रुपयांची बचत होईल. ज्यांनी अगोदर कार लोन घेतलंय त्यांना मात्र या व्याजदरच्या त्या कपातीचा काही फायदा होणार नाहीये, कारण कार लोनचा व्याजदर फिक्स असतो आणि होम लोनचा व्याजदर व्हेरिएबल असतो. मात्र नवीन कार लोन घेणाऱ्या ग्राहकांसाठी ही सुवर्ण संधी असणार आहे. तर गृहकर्जाचा व्याजदर कमी झाला हे अगोदर संबंधित बँकेत जाऊन चेक करा. नसेल झाला तर संबंधित अधिकाऱ्यांकडून तुमच्या गृहकर्ज खात्याचा व्याजदर तुम्ही कमी करून घ्या, कारण दर महिन्याचे सातशे सदुसष्ट रुपये म्हणजे वीस वर्षांचे एक लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये. सामान्य माणसांसाठी ही रक्कम मोठी आहे, त्यामुळे याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. आता व्याजदर कमी झाल्याने बँक अधिकारी तुम्हाला दोन पर्याय देतील. एक म्हणजे व्याजदर कमी झाल्यावर तुमची ईएमआय ची रक्कम कमी होईल आणि परतफेडीचा कालावधी तोच राहील. दुसरा पर्याय म्हणजे तुमची ईएमआय ची रक्कम तीच राहील आणि कर्ज परतफेडीचा कालावधी कमी होईल. निवड तुमची आहे. तुम्हाला जर सध्याचा ईएमआय जड वाटत असेल तर तुम्ही पहिला पर्याय निवडू शकता आणि जर हा ईएमआय तुम्ही सहज भरू शकत असाल तर दुसरा पर्याय तुम्ही निवडू शकता. माझ्याकडे तिसरा पर्याय देखील आहे. तुमचा ईएमआय जर सातशे सदुसष्ट रुपयांनी कमी होत असेल तर दरमहा एक हजार रुपयांची एस आय पी सुरू करा. दरमहा सातशे सदुसष्ट रुपये कमी झाल्यामुळे वीस वर्षात तुमचे एक लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये वाचणार आहेत. पण त्यात थोडी भर घालून दरमहा एक हजार रुपयांची एस आय पी सुरू केली तर किमान बारा टक्के व्याजदराने वीस वर्षात त्याचे सुमारे दहा लाख रुपये होणार आहेत. एस आय पी ची रक्कम आणखी वाढवली तर आणखी मोठा फायदा होईल, कारण मागील एका व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे भविष्यातील आपल्या जबाबदाऱ्या वाढणार आहेत, त्यावेळी आपल्याला पैशांची गरज भासणार आहे, तेव्हा आपल्याकडे जमा पुंजी असणं फार आवश्यक आहे. कर्ज आणि जमा पुंजी याचा समतोल राखावा लागेल.
त्यासाठीच आज व्याजदर कमी झाला, ई एम I कमी झाला म्हणून लगेच आपला खर्च वाढवू नका. बचत वाढवा, फ्युचर प्लॅनिंग करा. अशाच महत्वाच्या विषयांवर ते बोलण्यासाठी Saakshi Financial Servicesच्या ऑफिसला भेट द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, भरपूर शेअर करा. आमच्या व्हिडिओ बद्दल तुम्हाला काय वाटतंय ते खाली दिलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.